नमस्कार मित्रांनो, मी केदार सुतार. मी माझ्या क्रिएटिव्ह पेंट आर्टिस्ट या YouTube चॅनलवरती आपलं स्वागत करतो. जसे की आपण इथे बघत आहात, ganpati मूर्तींचे फिनिशिंगचे काम जवळजवळ पूर्ण होत आलेले आहेत आणि Ganesh chaturthi या सणाला अवघा 1.5 महिना बाकी आहे. आपण आता नेक्स्ट स्टेपमध्ये गणपतीचे colouring बघणार आहोत. त्यासाठी आज आपण गणपतीचे कलर आणण्यासाठी जात आहोत. चला तर मग मित्रांनो, आज आपण गणपतीचे कलर आणायला जात आहोत. तिथे कोणकोणते कलर अवेलेबल आहेत आणि कोणकोणत्या शेड्स आपल्याला मिळतात ते बघूया. तर मित्रांनो, आम्ही आता नरसिंहवाडीमध्ये पोहोचलेलो आहोत. आपण इथे बघू शकता की पावसामुळे नदीला पाणी खूप आलेले आहे. आम्ही इथूनच श्री गुरुदत्तांचे दर्शन घेतले आणि पुढे निघालो. पुढे आम्ही कुर्डुवाडमध्ये एंट्री केली असता प्रथमतः महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे दर्शन झाले. आम्ही इथूनच महाराजांचे दर्शन घेऊन पुढच्या कामासाठी निघालो. तर मित्रांनो, आज खूप ढगाळ वातावरण झालेले आहे, त्यामुळे पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर बघू आता पुढे पाऊस पडतो की नाही ते. तर मित्रांनो, फायनली आपण आपल्या डेस्टिनेशनला पोहोचलेलो आहोत. आपण आलेलो आहोत वॉल्सन्स कलर कंपनी इचलकरंजीमध्ये. तर मित्रांनो, आपल्याला या कंपनीमध्ये ganpati मूर्ती रंगवण्यासाठी जे कलर लागणार आहेत त्यामध्ये ऑइल बॉन्ड, इमल्शन आणि परत pearl colour, fluorescent colour, acrylic colour असे वेगवेगळे कलर इथे आपल्याला मिळू शकतील. चला तर मग मित्रांनो, या कंपनीमध्ये मिळणाऱ्या कलरबद्दल थोडीशी माहिती आपण कंपनीच्या ओनरकडून जाणून घेऊया. चला तर मग मित्रांनो, ganpati मूर्ती रंगवण्यासाठी लागणारे कलर घेऊन झालेले आहे आणि वॉल्सन्स कलर कंपनीच्या ओनरने आम्हाला अगदी व्यवस्थित पद्धतीने कोऑपरेट केलेले आहेत आणि कलरचा यूज आणि कलरची माहिती अगदी व्यवस्थितपणे समजावून सांगितलेली आहे. चला तर मग पुढच्या वाटचालीस आपण निघूया. तर मित्रांनो, आपण कोणकोणते कलर घेतलो आणि त्याचा यूज काय आहे ते व्हिडिओच्या शेवटी बघूया.
तर मित्रांनो, रिटर्न येताना आम्ही कुरुंदवाडमध्ये ganpati मूर्ती पाहण्यासाठी थोडासा स्टॉप घेतलो. इथे आपण पाहू शकता वेगवेगळ्या रूपातील ganpatiची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. लालबागचा राजा, दगडूशेठ, महाराजा आणि परत पाटील ganpati अशा वेगवेगळ्या रूपातील ganpati आपल्याला इथं पाहावयास मिळतील. इथे भगवान श्री शंकराच्या रूपातली मूर्ती पण आपल्याला पाहावयास मिळेल. इथेही अजून फिनिशिंगचे काम चालू आहे. फिनिशिंगचे काम झाल्यानंतर कलर काम चालू करणार आहेत. तर मित्रांनो, आपण आता चाललेलो आहोत Ganesh मूर्तींच्या दुसऱ्या गोडाऊनमध्ये. इथे आपल्याला 10 ते 15 फुटापर्यंत मूर्त्या बघावयास मिळतील. चला तर मित्रांनो, आपण येथील कामगारांकडून या मोठ्या ganpatiंचे फिनिशिंगचे काम आणि त्यांचे हात वगैरे कसे जोडायचे याबद्दल थोडी माहिती घेऊया. आपण इथे पाहू शकता 10 ते 15 फुटी मूर्ती आपल्याला इथे बघावयास मिळतील. त्यांचे काम कसे चालू आहे आणि त्यांचे फिनिशिंग कसे करायचे हे सर्व काम आपणास इथे पाहावयास मिळेल. तर मित्रांनो, आपण इथे पाहू शकता प्रभू श्री रामचंद्रांच्या रूपातली मूर्ती आपणास इथे पाहावयास मिळेल. तर मित्रांनो, आपण इथे बघायला गेले तर वेगवेगळ्या प्रकारच्या प्रभावळींची मूर्ती आपण इथे बघायला मिळतील. त्यामध्ये केदारनाथ, भगवान श्री शंकर आणि अयोध्यामधील प्रतिकृतीची प्रभावळी आपल्याला इथे बघायला मिळतील.
तर मित्रांनो, आपण इथे बघत आहात ही मूर्ती सूर्यप्रभावळीची मूर्ती आहे आणि याची उंची जवळपास 12 फूट इतकी आहे. तर मित्रांनो, आपण इथे बघत आहात आज आपण कंपनीमधून कोणकोणते कलर घेतले आहेत ते. त्यामध्ये आपण बघू शकता हा 1 लिटरचा डबा आहे, तो इमल्शनचा आहे. आपण गणपती मूर्तीवर प्रथमतः जो बॉडी कलर यूज करतो तो हा कलर आपण इथे यूज करू शकतो. हा वॉलमॅट कंपनीचा आहे, म्हणजेच वॉल्सन्स कलर्स या कंपनीमधून घेतलेला आहे. पुढे आपण इथे बघू शकता इथे acrylic satin series, pearl colour आणि फ्लोरोसंट कलर असे वेगवेगळे प्रकारचे कलर आपण घेतलेले आहेत. ॲक्रॅलिक सॅटिन कलर म्हणजे आपण हे कलर गणपतीचे पितांबर, उपरणे यासाठी यूज करू शकतो. इथे हा कलर आहे तो वर्मिलॉन रेड आणि ब्रंट आंबर कलर आहे. तो आपण गणपती शेडिंग आणि कानातले कलर वगैरे यूज करण्यासाठी वापरतो. आणि इथे आपण बघू शकता ॲक्रॅलिक सॅटिन सिरीज दिसते आणि त्यानंतर आपण फ्लोरोसंट कलर देखील घेतलेले आहोत. फ्लोरोसंट कलर हे ब्लू LED लाईटमध्ये थोडेसे हायलाईट झाल्यासारखे दिसतात आणि पर्ल कलर आहे ते गणपतीचे उपरणे, गणपतीचे पितांबर यासाठी आपण यूज करू शकतो. त्याचप्रमाणे गणपतीचे गादी आणि परत लोड वगैरे आहे त्यासाठी आपण यूज करू शकतो. तर मित्रांनो, ह्या सर्व कलरांचा उपयोग आपण गणपती रंगवताना स्टेप बाय स्टेप कसा यूज करायचा तो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूयात. तर मंडळी, हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.